ओबीसी समाजाच्या प्रश्नाची जत्री राज्य सरकारकडे सादर करण्यासाठी तसेच ओबीसी समाज संघटनाची मोठ राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाशी बांधण्यासाठी MIDC Waluj परिसरातील एस क्लब येथे 2 दिवसीय राष्ट्रवादी काँग्रेस ओबीसी विभाग राष्ट्रवादी विचार मंथन शिबिराला सुरुवात झाली. राष्ट्रवादी काँग्रेस ओबीसी विभाग राष्ट्रवादी विचार मंथन शिबिराचे उद्घाटन राज्याचे उपमुख्यमंत्री अजितदादा पवार तसेच राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे प्रदेशाध्यक्ष खासदार सुनील तटकरे यांच्या हस्ते पार पडले. यावेळी आमदार सतीश चव्हाण, कैलास पाटील, जिल्हाध्यक्ष राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी संभाजीनगर, कल्याण आखाडे, प्रदेशाध्यक्ष राष्ट्रवादी काँग्रेस ओबीसी विभाग सुनील मगरे, प्रदेशाध्यक्ष राष्ट्रवादी काँग्रेस सामाजिक न्याय विभाग प्रशांत कदम, प्रदेशाध्यक्ष राष्ट्रवादी विद्यार्थी काँग्रेस मोबिन सिद्दीकी, प्रदेश कार्याध्यक्ष राष्ट्रवादी काँग्रेस अल्पसंख्याक विभाग अंकुश काळवणे, तालुकाध्यक्ष गंगापूर राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष यांच्यासह राज्यभरातील ओबीसी बांधव तसेच पदाधिकाऱ्यांची उपस्थिती होती.
या शिबिराच्या माध्यमातून राज्यभरातला जो ओबीसी समाज आहे, ओबीसी समूह आहे, या समूहाच्या ज्या समस्या आहेत, जे प्रश्न आहेत, या संबंधानं एक मंथन करून, एक चर्चा करून या सर्व प्रश्नांची जत्री ही राज्याच्या सरकारकडं सादर करण्यासाठी हे 2 दिवसाचं शिबिर या ठिकाणी संपन्न होणार आहे. सोबतच राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष हाच खऱ्या अर्थानं ओबीसी घटकाला न्याय देणारा पक्ष आहे आणि आमचे राष्ट्रीय अध्यक्ष आणि राज्याचे उपमुख्यमंत्री नामदार अजितदादा हेच खऱ्या अर्थानं सर्व घटकांना न्याय देणारं नेतृत्व आहे. म्हणून ओबीसी समूह हा राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीसोबत जोडला गेला पाहिजे आणि त्याच्यासाठी ओबीसी विभागाचे जे पदाधिकारी आहेत राज्यभरातले, त्यांचं एक प्रशिक्षण करून या पदाधिकाऱ्यांनी ओबीसी समूहासोबत काम करताना हा समूह आपल्या पक्षासोबत कशा पद्धतीनं जोडला जाईल याच्यासाठी काम करावं, या उद्देशानं हे शिबिर या ठिकाणी होतं.
ओबीसीला अजितदादा दादा या ठिकाणी राष्ट्राचे अध्यक्ष अजितदादा पवार हे ओबीसीसाठी चांगलं बळकटीकरण करणार आहे आणि ओबीसीला विश्वास देऊन ओबीसीचं मन जिंकून ओबीसी या राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीमागं चांगल्यात चांगल्या मोठ्या प्रमाणात उभा राहील. आणि त्याचप्रमाणे आदरणीय आमदार सतीशभाऊ चव्हाण यांचे गंगापूर खुलताबादमध्ये चांगल्या प्रकारे काम चालू आहे. त्याचप्रमाणे त्यांच्या पाठीमागेही ओबीसी समाज आदरणीय सतीशभाऊ चव्हाणच्या गंगापूर खुलताबादमध्ये चांगल्या प्रकारे मोठ्या प्रमाणात उभा राहील.
गाव माझा न्यूज करिता ब्युरो रिपोर्ट, छत्रपती संभाजीनगर.